नाही, आम्हाला घर पहिले द्या, मग आम्ही एस आर सपोर्ट करू. स्पष्ट भाषा आहे. या शासनाचे नियम आहे ते पाळावे लागतील. त्याला काही व्हॅल्यू आहे की नाही? की मला पंधरा वर्ष खाली बाहेर काढणार, मला विचारणार नाही, काय फायदा?
काय सांगाल आपण, का आपल्या भावना आणि सरकारकडे आपण काय व्यथा मांडताय?
अ, नमस्कार, मी तुकाराम वरठा, या या गावचा स्थानिक आदिवासी आहे आणि नळपाडा येथे काही लोकांकडून छुप्या पद्धतीने एस आर ए सार प्र- प्रकल्प राबवण्यात हे येतोय आणि आज त्याचा बायोमेट्रिक आहे असं आम्हाला समजलं. त्यानिमित्ताने आम्ही आज इथे एकत्र आलेलो आहोत त्या बायो बायोमेट्रिक सर्वेच्या विरोधात. तरी तमाम नळपाडा येथील समाज बांधव आणि रहिवासी ह्या सर्वेला आणि ज्यांच्या मार्फत जो सर्वे होतोय त्या विकासकाला सर्व रहिवाशांचा विरोध आहे. कारण आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही म्हणजे त्याच्यात सहभागी नाही, आम्हाला त्याबद्दल कोणतीही माहिती नाही, आम्हाला अगोदर कोणती नोटीसही नाही आणि अचानक हा जो बायोमेट्रिक सर्वे आलेला आहे तर त्या अनुषंगाने सर्व लोकांच्या मनात भीती निर्माण झालेली आहे. कारण ज्या बिल्डरचं नाव आम्ही ऐकतो त्याचा प्रकल्प आधीच रखडलेला आहे. आज लोकांचा अठरा वर्ष त्या ठिकाणी घरापासून वंचित राहिलेले आहेत, ना त्यांना वेळेवर भाडं मिळतं आणि ना त्यांना राहण्याचं ठिकाण आहे. आज त्याच बिल्डरला जर आमचा एस आर ए जर त्यांनाच पाठीशी घालून आमचा विभाग विकासासाठी देत असेल तर हा आमचा हा सर्व इथे राहणाऱ्या रहिवाशांचा आणि आदिवासीचा तमाम सर्व स्थानिक रहिवाशांचा विरोध आहे. आणि त्यासाठी आज आम्ही हे तुम्हाला तुमच्या माध्यमातून ह्या आमची समस्या शासनापर्यंत पोहो पोहोचवण्यात यावी याकरिता आज आम्ही तुम्हाला इथे आमंत्रित केला आणि बोलवला. तर त्यासाठी तुम्ही आमची ही जी समस्या आहे ही शासनापर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचावी अशी आम्हा सर्व रहि नळपाडा येथील रहिवाशांकडून आम्ही विनंती करतो आणि तुम्ही आमच्या पाठीशी असेच उभे राहा, त्याकरता आम्ही तुमचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
सांगाल दादा, एस आर ए प्रकल्प राबवला जातोय,
सर, काय ॲक्च्युली ह्या प्रकल्पाबद्दल बोलण्याचा उद्देश एकच आहे की कारण का आज वीस वीस वर्ष लोकांचा या विकासापासून वंचित आहेत आणि त्याच्यात भाडं मिळत नाही आहे. जे विकास आहे त्यांचे नाव ऑलरेडी ब्लॅकलिस्टला आहेत. अशा लोकांकडनं जर विकास होत असेल तर ही लोकं जाणार कुठे? ही धुनी भांडी करून हातावर पोट भरणारे लोक आहेत. आमच्याकडे ह्या प्रॉपर्टीशिवाय, या घराशिवाय दुसऱ्या व्यतिरिक्त काही नाही. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अशा वेळा जर तुम्ही या सणासुदीच्या दिवसामध्ये जर असे लोकांना हॅरेसमेंट करून प्रकल्प जर करत असाल तर हे कोणासाठी करताय आणि ह्याचा फायदा कोणाला होणार आहे? आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष आमचे आदिवासी बांधव गुन्ह्यागोविंद राहत होते. आज त्या वस्तूची अशी त्या लोकांनी दिली दहा दिवसा करून टाकली की त्यांना कळत नाही नक्की करायचं कोणाकडे मागणी मागायची ह्या गोष्टीची.
एकंदरीत मागणी काय आहे तुमची?
मागणी इथं हेच आहे की बाबा असे जर प्रकल्प जर जबरदस्ती लोकांवर धाडत असाल आणि ज्यांचे ऑलरेडी या मार्केटमध्ये त्यांचं नाव खराब आहे की त्यांच्याकडनं प्रकल्प होत नाही, लोकांना दिले जात नाहीत, अशा लोकांकडे जर होत असेल तर ते चुकीचे आहेत, त्यांना करू नका. आमचा डेव्हलपमेंटसाठी विरोध नाही आहे, विकास झाला पाहिजे त्या दिशेने आम्ही लोक विचार करणार आहोत, परंतु त्याला काहीतरी नियम असतात. आज ठाण्यामध्ये ब- नेमके बिल्डर आहेत, त्यांनी आपले विकास पूर्ण करून दिलेले आहेत, पण काही बिल्डर असे आहेत की बाबा नुसते पैशाच्या जोरावर कुठेतरी काहीतरी करायचं आणि लोकांच्या माथी मारायचं हे काम चालू आहे आणि ते काम कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी हा केलेला सगळ्यांचा एकजुटीने केलेला विरोध आहे.
आणि एस आर एला विरोध दर्शवला आहे.
आज नळपाड्यामध्ये तुम्ही बघाल की जबरदस्तीने इथे बायोमेट्रिक करण्यात येत आहे. रहिवाशांचा विरोध असूनही बायोमेट्रिक जबरदस्ती करण्यात येत आहे. आमच्या माहितीप्रमाणे गेल्या गांधीनगर तुम्ही बघाल, सुभाषनगर बघाल, इथला हा प्रकल्प पूर्ण झाला नाही. लोक आज रस्त्यावरती आहेत, तरीसुद्धा शासन यांना का मदत करते? एस आर ए जी आहे ती यांना का नेहमी प्राधान्य देते? ह्याच्या मागे गोड बंगाल काय आहे? ठाणे महापालिका विकायला काढली, आता एस आर ए पण विकणार का? हा माझा प्रश्न आहे. कारण तुम्ही बघाल तर हा ठाणे महापालिका फक्त तो स्ट्रक्चर आहे, ते फक्त घाण ठेवायचं बाकी आहे. आता जो S R A S R A जे ऑफिस आहे तेही तुम्हाला विकायचं आहे का? असे तुम्ही जर का फ्रॉड बिल्डरांना तुम्ही जर का प्रोजेक्ट देत असाल आणि लोकांना तुम्ही जर का वेठीस धरत असाल, माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सतरामध्ये या लोकांनी माजी महापौर होते त्यांनी जी नोटीस काढलेली की तुम्ही दोन हजार सतरा दिवाळीला फटाके फुटणार, यांचं संगमत झालेलं आहे आणि हे दोघे मिळून हा प्रोजेक्ट इथे राबवायच्या प्रयत्नामध्ये आहेत. आमचा रहिवासी म्हणून त्याला विरोध आहे आणि आम्ही इथे स्थानिक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहोत. आम्ही सर्वांचा आम्ही याच्या मागे आम्ही खंबीरपणे लोकांच्या मागे उभे राहणार आणि जर का प्रोजेक्ट परत जर का राबवण्याचा प्रयत्न केला जसं तसं उत्तर देणार.
मला कोणाचाही विरोध नाही, पण त्याचा प्रोसिजर असतो. ऑलरेडी सुभाषनगर गांधीनगरचा काय परिस्थिती आहे सगळ्यांना माहीत आहे. आता इकडचं पण जसं त्याच अनुषंगाने जर इथे होत असेल, लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण आहे. जे पण प्रोसिजर आहे, तुम्ही प्रोसिजर नाव राबवा ना, कोणाचा विरोध नाही आहे. तिथं प्रोसिजर असतो की तुम्ही पहिलं सोसायटी बनवा, हे सगळं एस आर एमध्ये ते त्यांना सर्वे करा, सगळं प्रोसिजर करा ना. ते काही न करता डायरेक्ट बायोमेट्रिक सर्वे होतोय, कोण करतोय, कोणा कोणाला पाठवलंय, कसं येतोय ते माहीतच नाही.
सर्वे झालाय का?
आज आज येणार आहे आणि कुठेतरी पाठीमागे आले आणि ते सुरुवात पण केलेलं आहे असं माहीत पडलेलं आहे. आणि ते पण तिकडचे काही त्यांचं लोक आहेत, त्यांना लोकांमध्ये घाबरवतात की तुम्ही जर विरोध केला तुमच्याकडे असं होईल तसं होईल. ते का करताय? तुम्हाला जर डेव्हलप करायचं समोर या ना. तुम्ही तुम्ही वोट मागण्यासाठी लोकांच्या घरी घरी जाऊ शकता. घर पाहिजे तर घर घरात काय येऊ शकत नाही तुम्ही. इथे लोकांसमोर या, बोला आम्हाला काय करायचं आहे. तुम्ही तिथे बसून घरात बसून लोकांना बोलवताय, हे खूप चुकीचं आहे. आणि तुम्ही दादागिरीने हे प्रोजेक्ट करू शकत नाही. आम्ही सगळं जनता, सगळ्या पक्षाचे लोक एक सोबत आहोत आणि याचा हा जो काम चालू आहे त्याचा तीव्र विरोध आहे. आम्ही पुढे पण सगळ्यांनी रहिवासीने एक सही केलेली आहे, मागणी केलेली आहे. आम्ही स्वतः सोसायटी बनवू, आम्ही स्वतः एस आर एकडे मागणी करू, त्या तुम्ही नंतर करा ना. आमचं कोणाचं नाही. जे काय तुमचं प्रोसिजर दिलेलं आहे ते चुकीचं. काही लोकांनी डबल डबल सिग्नेचर करून जे त्यांचे लोक आहेत त्यांना भ्रमित करून त्यांचं काहीतरी अमिष दाखवून ते सही करून त्याचं प्रोसिजर केलेलं आहे, ते आम्ही त्याचं खंडणी करतो, ते रद्द करायची मागणी करतोय. धन्यवाद.
आणि नळपाडावासियांच्या आणि ते राहणाऱ्या आदिवासी समाजाचा तुम्ही जो प्रश्न आहे तो लोकांपर्यंत किंवा या प्रशासनापर्यंत मांडत आहात. आज आपल्याला सांगू इच्छितो की नळपाड्यामध्ये ज्या काही चाललेलं आहे, जे बायोमेट्रिक सर्वे जो मागवलेला आहे त्याचा आम्ही तीव्र विरोध करतो, कारण यामध्ये कुठल्याही प्रकारचं ट्रान्सपरन्सी नाही आहे, पारदर्शकता नाही आहे. जी सभा झाली, जी बी आर झाला, तो जी बी आरचा पण आम्हाला कळलेलं नाही, माहीत नाही. याचा विकासक कोण आहे, प्रवक्ता कोण आहे, ह्याच्यामध्ये कमिटी मेंबर कोण आहे, त्या सगळे माहीत नसताना देखील हा प्रस्ताव आमच्यावर लादण्यात येतो आहे. हा बघायला गेलं तर एक मानवीय हक्काचा आमच्यावर एक दडपण आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हा आम्ही प्रकल्पाचा विरोध करत नाही आहे, फक्त जी व्यक्ती ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, ज्या छुप्या पद्धतीने करत आहेत, तर त्यांचा आम्ही तीव्र विरोध करतोय. बायोमेट्रिक सर्वेला आमचा तीव्र विरोध आहे नळपाडा रहिवासींकडनं, आदिवासी समाजाकडनं आणि आंबेडकरी विचारधाराकडनं.
पुढची भूमिका काय असेल इथली अ, स्थानिक रहिवाशांची?
आमचा असा वि- विचार आहे की आम्हाला यामध्ये ट्रान्सपरन्सी दिसत नाही आहे. पुढे जाऊन आम्ही सोसायटीची स्थापना करू, आम्ही आमच्या पद्धतीने प्रस्ताव दाखल करू. महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजना आहेत, त्या योजनेचा आम्ही लाभ घेऊ. मागासवर्गीय अ, घटकामध्ये ज्या काही योजना असतील त्याचा आम्ही वापर करू. एवढंच आम्हाला आपल्याला सांगायचं आहे बस.
प्रत्येक घटकाचा तुम्ही बघा की प्रत्येक घटकातना विरोध होत आहे, प्रत्येक घरातना विरोध होत आहे. मग यांची जबरदस्ती का? पोलीस प्रशासन मग यांना मदत करत आहे का? तात्काळ इथे पोलीस होत आहेत, जशी लोक जमली तसे पोलीस इथे आलेले आहेत. म्हणजे हे बिल्डर आहेत कोण, हे किती लोकांना पाहतात त्याच्यावर हे सिद्ध होतं.
आतापर्यंत कुठल्या रूमचा सर्वे झालाय का?
आज येणार आहे, सुरुवात केलेली आहे.
त्यांनी दोन दिवस त्यांनी आज सुरुवात केलेली असं म्हणण्यात येते. आता आता आमची आम्ही तिथे चाललेलो आहे आणि आम्ही त्यांना विरोध करणार.
हेच आपण पाहिलं या
पढ़ाई लिखा नहीं है, ये दुनियादारी हम लोग को मालूम नहीं है। इतना मालूम है हम लोग को अपना घर बचाना है, घर चाहिए। अभी कोई भी आएगा, साइन कर दो, ये करने का वही करने का, ये देगा, बाद में पैसा मांगने जाओ झापड़ का, उतना हम लोग झेल नहीं पाएगा। हम लोग गरीब लोग हैं, तो हम जितना है उतना में रहने चाहते। वो बिल्डिंग सेल्डिंग हम लोग को नहीं चाहिए।
नलपाड़े में भी हमारा खुद का है, सुभाष नगर में है। लेकिन आज टूटले हो गया सात आठ साल हो गया, चौबीस घंटे की नोटिस में टूटा। आ, हम लोग का गोनी में भर के सामान बाहर फेंक दिया, जबरदस्ती टूट गया। चौबीस घंटे का नोटिस हम लोग घर पर रखा है, लेकिन भाड़ा फिर भी नहीं मिल रहा है।
किधर का?
तो दे के हम लोग खुद ही फंस गया है सुभाष नगर का।
सुभाष नगर का भाड़ा नहीं मिल रहा आप लोग को?
नहीं मिलता है।
कितना महीने का भाड़ा नहीं मिला है?
अरे आठ महीने का कोई गया
आदमी दे के मारने को दो।
कि आठ महीने का है, किसी का डेढ़ साल का है, किसी का दो साल का है, किसी का बारह महीने का है। ऐसे ही है, दस बार दौड़ेगा तो एक बार भाड़ा मिलता है दो महीने का दस हजार।
तो इधर जो अभी यहाँ जो काम चालू होने वाला है उसके बारे में क्या राय है आप?
के हिसाब से। उसके बारे में यही है कि हमको घर के बदले में घर चाहिए।
हम लोग को अपना घर चाहिए, घर चाहिए बस।